नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे दोन सॉरी आज आहे चार जून आणि आपण बघता आहेत हवामान अंदाज. तर आपण दुपारनंतर कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे तर कोणत्या भागामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की दुपारपर्यंत कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे किंवा ढगाळ वातावरण असणार आहे. पण आपण दुपारनंतर कोणत्या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे आपण बघूया. त्या अगोदर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आपण बघतोय की दोनच्या सुमारास दोन वाजल्यानंतर नाशिक या विभागामध्ये तुम्ही बघू शकता की नाशिक, इगतपुरी, मनमाड, त्र्यंबक या ठिकाणी कमी स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. तसेच धनु, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपोली, मुंबई तसेच पुणे विभागामध्ये पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड तसेच सातारा, कराड, चिपळूण, गोरेगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तसेच तुम्ही जर बघितलं की चिपळूण, सातारा, कराड, विटा, वेडूज, सांगली, जत, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच कोकण किनारपट्टी, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगली, निपाणी, गोकाक तसेच सावंतवाडी, बेलगाव, बागलकोट या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि काही ठिकाणी पाऊस मुसळधार पडणार आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे मित्रांनो दोनच्या सुमारास. तसेच पणजी, रिवणा, कारवार, सिरसी, हवेरी, हुबल्ली तसेच बेलगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी वाव पाऊस हा मुसळधार पडण्याची आपल्याला दाट शक्यता आहे मित्रांनो दुपारच्या नंतर. आपण जरी बघितलं की लातूर लातूर तुळजापूर, पेठ, बार्शी, सोलापूर, इंदी तसेच कालबुर्गी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हा पाऊस कमी स्वरूपाचा आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटणार आहे. तसेच संभाजीनगर या ठिकाणी जर बघितलं तर संभाजी श्री क्षेत्र संभाजीनगर, श्री छत्रपती संभाजीनगर तसंच गंगापूर, अंबड, जालना, पैठण, भगूर, राहुरी, श्रीरामपूर तसेच वैजापूर, कोपरगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर येवला, मनमाड, निफाड, सिन्नर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटणार आहे. तसेच नाशिकच्या उत्तर विभागामध्ये जर बघितलं तर मालेगाव, सटाणा, धुळे, पारोळा तसेच पाचोरा, अंमळनेर, साक्री तसेच नवापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर धुळे, साक्री, नवापूर, नंदुरबार या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे आहे त्या ठिकाणी. तसेच चोपडा, अमळनेर, जळगाव, भुसावळ, पारोळा, जामनेर, पाचोरा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, पण त्या ठिकाणी पाऊस एकदम कमी पडण्याची आपल्याला दाट शक्यता आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर हा पाऊस संध्याकाळी किंवा वातावरण कुठं जास्त असणार किंवा पाऊस कुठे जास्त पडणार आपण ते पण बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की मित्रांनो, नाशिकच्या विभागामध्ये बघितलं तर नाशिकला दुपारच्या सुमारास जे वातावरण होतं, जे हवामान होतं, जे पाऊस पडण्याची शक्यता कमी होती, पण त्या ठिकाणी नाशिक या ठिकाणी एक पॉईंट सात मिलीमीटर पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. पाचच्या सुमारास त्या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच इगतपुरी, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूर, सिल्लोड, चिखली, खामगाव, पारोळा, धुळे या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर पावसाचा सुद्धा अंदाज त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच आव्हा, नवापूर, इंदा, नंदुरबार, साक्री, शिरपूर, धुळे, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची आपल्याला दाट शक्यता आहे. तसेच नागपूर विभागामध्ये जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की अमरावती, तसेच वर्धा, नागपूर, तसेच पुलगाव, आर्वी, आष्टी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर वरुड, मुलताई, तसेच सौसर, तर घोटी या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी कमी स्वरूपात पाऊस आपल्याला बघायला भेटणार आहे. अमरावतीमध्ये अकोला, पुसद, तसेच आदिलाबाद, चंद्रपूर, नांदेड, वाघोला, लोणार या ठिकाणी सुद्धा दुपारच्या पाचच्या नंतर पाऊस त्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटू शकतो मित्रांनो. तर संध्याकाळी आपण जर बघितलं की दहा अकराच्या सुमारास हा पाऊस फक्त आपल्याला नाशिक विभागामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. जळगाव, अकोला, संभाजीनगर, नागपूर, चंद्रपूर, रामगुंडम या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. फक्त नांदेड, वाघोला, लातूर, पुसद, बीड या ठिकाणी आपल्याला पावसाचा अंदाज थोडासा आहे आणि नांदेड, वाघोला, परभणी तसेच अहमदापूर या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. रात्रीच्या अकराच्या सुमारास आपण रात्रीचे अकरापर्यंत अपडेट बघितले आहेत. आपण उद्याचे अपडेट बघणार आहोत. त्या अगोदर व्हिडिओला नवीन असाल, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.